प्रजापती गेल्यानंतर निघून गेले आणि शिवजी शांत होते, महादेव शांत होते. आणि गेल्यानंतर त्यावेळेस पुन्हा ह्या दोघांचा सासरा सूर असुर आणि ससूर एकाच कॅटेगरीमधले लोक आहेत. <laughs> तर यांचं झाल्यानंतर तिथे जाताना जे नंदी होते त्यांनी शाप दिला. काय शाप दिला की हे जे दक्ष प्रजापतीचे आहेत त्याचं खूप दक्ष प्रजापती आणि भृगुमनूमध्ये एकूण दोषारोपण झाला, त्याचा पण एपिसोड खूप मोठा आहे. आणि हे झाल्यानंतर बऱ्याच वेळा गेल्यानंतर एक दिवस शिव आणि पार्वती आपल्या सती बसलेले होते आणि त्यांच्यामध्ये नेहमी सासरे आणि जावईमधला तणाव होता. तर दक्ष प्रजापतीने पुन्हा एक मोठा वाजपेयी यज्ञ आयोजित केला आणि वाजपेयी यज्ञ आयोजित केल्यानंतर त्या यज्ञामध्ये सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलं. दक्ष प्रजापतीने याच्या पहिले एक शाप दिला होता शिवजींना, शाप नव्हता दिला की याच्या पुढे जो काही यज्ञ होईल त्याचा हवीर्भाव याला भेटणार नाही. आणि मग इथे जेव्हा सगळे वाजपेयी यज्ञामध्ये सगळ्याला इन्व्हिटेशन होतं आणि जाताना सगळे देवदेवता पुन्हा सतीच्या बहिणी नेमकं इमान घेऊन सजून धनो सोनं नाणं नाही का सगळे कैलासून लोकांना जायचे आणि तिला म्हणायचे तू येतेस ना, येतेस ना. बघा ना कधी काही खोडील लोक असतात ना, हा त्यांना जाताना नाही का ते कधी कधी यात्रेला निघताना आम्ही येतो बरं यात्रेला, अरे हा जा ना गपचूप, कशाला तू लोकांच्या घरात आग लावून जातो घेणं देणं, शांत जा ना. हा तू आग लावून गेला तुझी यात्रा सफल होईल का? जेवढा तळतळ होऊन त्यांचे भांडणं तेवढं तुझ्या घरात <laughs> येऊन जाईल. म्हणून मौनम सर्वदा साधं येते, शांत राहिलं पाहिजे कधी कधी. तर अशा प्रकारे सगळेजण जात असताना त्यावेळेस सती जाते शिवजीकडे, म्हणते मी जाऊ का, सगळे चाललेले आहेत. त्यावेळेस शिवजी म्हणतात सतीला, अगं जिथं धन ऐश्वर संपत्ती मान सन्मान असतो आणि अशा नातेवाईकडे गेल्यानंतर अपमान निश्चित असतो, त्यामुळं तुझे जे वडील आहेत सासरेबुवा त्यांच्याकडे तू जाऊ नको, कारण तुला तिथं सन्मान भेटणार नाही. सती म्हणते का? म्हणजे ज्याचं जमतंय तर त्याने किती जरी चुका केल्या तर त्याला दुर्लक्ष करतात आणि ज्याच्याशी जमत नाही आणि त्याच्या बाजूच्या लोकांना तो कधी दोष पाहतो. म्हणजे आपल्या जगामध्ये उदाहरण घ्या ना, ज्याच्याशी आपलं जमतंय ना आणि त्याच्या बाजूचे कोणी राहू दे तरी आपल्याला आपलं त्याच्यातले किती वाईट गुण असले तरी आपल्याला दिसत नाही. पण आपलं ज्याच्याशी जमत नाही आणि त्याने किती चांगलं वागू द्या आणि त्याच्या बाजूला बी चांगलं वागू द्या, आपण त्या व्यक्तीचा पण ईर्ष्या करतो आणि त्याच्या बाजूवाल्याची पण ईर्ष्या करतोय. म्हणजे इथं मुद्दा काय की तुमचं कोणाशी जमतंय त्याच्यावर तुमचं रिलेशन मेंटेन तुम्ही करतात. म्हणून इथे शिवजी सांगतात, महादेव सांगतात सतीला, बघा किती प्रॅक्टिकली लेसन दिलेले आहेत. ते म्हणतात की अगं सती जाऊ नको, तिथं अपमान होईल आणि तुला नाही का मोठं दुःखाला जावं लागेल. त्यावेळेस म्हणते ना, स्त्री हट्ट असतो आणि तिचं मन विचलित एक दिवस पतीकडे असतं, दुसरं मन असतं जावं माहेराला.
ते म्हणतात की शिवजी पुन्हा म्हणतात आमंत्रण नाही, तर सती म्हणते 4 ठिकाणी बिना आमंत्रण गेलं ना तर कधी वाईट वाटलं. एक म्हणजे गुरुच्या घरी, मित्राच्या घरी, माहेराला, आणि दुसरं पित्याच्या घरी, माहेराला नाही पतीच्या घरी. म्हणजे भांडण झालं आणि असं अपेक्षा केली की माझा नवरा मला बोलवेल, तर नाही, मग स्वतःहून गेलं पाहिजे. ह्या 4 ठिकाणी, पतीच्या घरी, आई वडिलाच्या, गुरुच्या आणि मित्राच्या घरी, इथं बिना इन्व्हिटेशनचं गेलं पाहिजे. आणि पाचवी गोष्ट, एक आचार्य प्रवचन सांगतात, जिथं सत्संग असतो, कीर्तन असतात, तिथं स्वतःहून गेलं पाहिजे. असं नाही म्हटलं मला इन्व्हिटेशन दिलं तर मी जातो, मरण भगवंत जाते तिथं नाही. भौतिक संसारामध्ये मान सन्मानाची अपेक्षा ठेवणं ठीक आहे, पण अध्यात्मामध्ये मान सन्मान नाही ठेवला पाहिजे. आणि अशा प्रकारे जेव्हा ती सांगते, हट्ट करते आणि हट्ट केल्यानंतर शिवजी म्हणतात हरकत नाही, तू जा. आणि इच्छा नसताना सुद्धा ते त्रिकालदर्शी होते. त्यावेळेस नंदीवर बसले, त्यासोबत बरेच त्यांचे गण जातात आणि याचं वर्णन अतिशय डिटेल्समध्ये करतात. आणि गेल्यानंतर तिथे सगळे गेले. गेल्यानंतर बहिणी आणि आईना अतिशय त्यांचा स्वागत सत्कार केला, बहिणीने पण केला, पण देवीदेवतांना आणि ऋषीमुनींना केला का दक्ष प्रजापतीच्या भीतीपोटी ते मान सन्मान नाही केला. बरेच लोक ह्या जगामध्ये आपलं कम्फर्ट झोन शोधत राहतात आणि कम्फर्ट झोन पाहून जिथं फेवरेबल असेल तिथं वागतात आणि जिथं अनफेवरेबल असेल तिथं लोक कीप डिस्टन्स ठेवत राहतात. ह्या जगातलं लोक फायद्याचं बघतात. आपलं कोण आहे हे कधी कळेल? जेव्हा आपल्या लाईफमध्ये डिफिकल्टी येते, प्रॉब्लेम्स येतात, समस्या येतात, लोक धावून येतात, तेव्हा समजायचे आपले. जेव्हा सगळं गोडी गुलाबी चालू आहे, सगळं आनंदित चालू आहे, हा ठीक आहे तो बरं. पण जेव्हा आणि बघा या जगामध्ये जे मदतीला येतात ना संकटाच्या, तेच खरे येतात, बाकी कोणी नाही. नाही तर बाकी सगळे तोंड चोपडे. वस्तू चांगल्या दिल्या घेतल्या की संबंध चांगले, वस्तू कमी जास्त झाल्या रे झाल्या की प्रेमामध्ये विभक्त होत आहे. लग्नाच्या साड्या असतात ना, त्या 100 ठिकाणी फिरतात, याच्या घरून त्याच्या घरून त्याच्या घरून. त्या मराठवाड्यामध्ये आता ब्लँकेट द्यायला ते ब्लँकेट पण फिरायला लागले. आता मग लोकांनी नवीन आयडिया केली, ग्रंथ, ते ग्रंथ बी जमा करून दुसऱ्याच लग्नाला गिफ्ट देतात. आणि ते आजकाल नवीन आलं तांब्या समई म्हणजे, आणि त्याच्यामध्ये त्यांचं डिसाईड होते की हिनं काय वस्तू दिली आणि याच्यावर काय होतं. आणि लेडीच्या डोक्यात लय राहते, 10 वर्षापूर्वी हिनं नाही का माझ्या लग्नामध्ये मला तांब्या दिला होता, हिला मी नाही का पंची पाळत देणार आहे, बाकी काही देणार नाही. किती याच्यामध्ये याचा अर्थ काय, ती मूर्ख झाली की आपण त्यासारखंच वागत, त्याच्यातून आपल्यात काहीच फरक राहत नाही. म्हणून समोरचा चुका करतोय आणि मी त्यासारखं वागत, त्याच्यातून काहीच अर्थ नाही. तो त्या लेवलचा आहे म्हणून तो विचार करतो, पण आपलं ब्राऊड विजन असलं पाहिजे, ब्राऊड इंटेलिजन्स असलं पाहिजे, नाही आपण कसा व्यवहार केला पाहिजे. आणि मग इथे गेल्यानंतर सगळ्या बहिणींना सत्कार केला, स्वागत केलं, पण दक्ष प्रजापती आल्यानंतर त्याने निग्लेक्ट केलं, दुर्लक्ष केलं. आणि दुर्लक्ष केल्यानंतर तिला नाही का वाईट वाटलं. इथे एक आणखी शिक्षा आहे. काय शिक्षा आहे? कधी कधी काही गोष्टी बोलून शांत होण्यापेक्षा दुर्लक्ष आहे. जसं आमच्या मंदिरामध्ये एक कपल यायचं, खूप वर्ष यायचं, ते भेटल्यानंतर 2-2 घंटे माझ्याशी गप्पा मारायचे आणि मी काही सांगायचं गीता भागवतच सांगतो, बाकी आम्ही विषय काही बोलत नाही. असं गाव गप्पा, घरात काय चालू तुमच्या किंवा तुमच्या घरात, ह्याच्यात मी अध्यात्म. आणि एक वर्ष झाल्यानंतर मी त्यांना एक अपेक्षा केली की तुम्ही एक माळा करा, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होते, गीता वाचा. हो प्रभूजी करतोच ना. आणि आले की दरवेळी डस्टबिन माझ्याकडे टाकायचे, डब करायचे, हे प्रॉब्लेम तो प्रॉब्लेम. नंतर म्हणलं अरे यांना मी खूप वेळ देतो, बडबड बी करतोय, माझी एनर्जी घालतो, या लोकांना काही किंमतच नाही. पुढचे आल्यानंतर मी सगळ्याला बोलायचो पण यांना अजिबात बोलत नसायचं. एक महिना झाला त्यांना ऑब्झर्वेशन केलं, प्रभूजी आता पहिल्यासारखे बोलत नाही. मी त्यांना काय केलं, केवळ निग्लेक्ट करीत गेलो, दुर्लक्ष करीत गेलो. आणि त्याचा परिणाम काय झाला, प्रभूजी तुम्ही नाराज काय? म्हटलं बा मी जे सांगतोय तुम्हाला ते फॉलो करायचं नाही, मी बोलतोय तो तुमच्या जीवनात नाही का वादंग उठतं, त्यापेक्षा मी काही सांगण्यापेक्षा तुम्ही तुमचं जीवन जगा, मी माझं कार्य करतो. त्यांना कळालं हा प्रभूजीला अपेक्षा होती की यांना जप करा. दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजताच SMS आला, प्रभूजी 4 राऊंड कंप्लीट SMS. आणि संध्याकाळी 6 वाजता SMS, भगवद्गीतेचे 4 पान वाचले बरं प्रभूजी, फोटो पाहिजे. म्हणलं ठीक आहे. म्हणजे कधी कधी तुमच्या लाईफमध्ये बोलून प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, तुमच्या शांत राहण्यात सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आम्हाला त्याच्यावर जायचं नाही, आता डीपमध्ये पुन्हा येऊ बाहेर. आणि दक्ष प्रजापतीने निग्लेक्ट केल्यानंतर सतीला वाईट वाटलं की हे जे मला एवढं प्रेम करायचे, आता हे मला काय करतात, माझ्याकडे दुर्लक्ष करतायत, का बरं? माझ्या पतीमुळे. आणि त्यावेळेस ती आपल्या पतीचं गुणगान करते. असं जाऊन ती लगेच बापाला म्हणा, हा तुम्ही म्हणतात माझा नवरा तसाच आहे किंवा असंच आहे, तुम्ही म्हणतात तेच खरं आहे. नाही नाही, उलट तिने नवऱ्याची बाजू घेतली. इथं दुसरी शिक्षा आहे. आता मी तुम्हाला कॉर्पोरेट सेमिनार देत नाही, नवरा बायकोन कसं राहिलं पाहिजे त्याच्यात मला नाही घुसायचं, मेन सिद्धांताकडे येऊया. आणि गेल्यानंतर ती म्हणते माझे पती आहेत ना, भले ते अशा बाह्य अवस्थेतून राहतात पण आंतरिक चेतना त्यांची खूप विशुद्ध आहे. त्यांचं नाव शिव आहे. शिव ह्या शब्दाचा अर्थ पवित्र आणि मंगल आहे. आणि तुम्ही मला नेहमी माझे पती दाक्षायणी म्हणतात, मला नेहमी माझ्या तुमच्याशी संबंध जोडतायत आणि तुम्ही त्यांची ईर्ष्या करतायत. मला तुमच्यापासून हे शरीर भेटलंय आणि मला पती त्या नावानं दिल्यानंतर मला जास्त जगणार नाही. जिथं माझ्या पतीचा आदर होत नाही, सन्मान होत नाही तिथे आणि त्यांना या यज्ञामध्ये भाग सुद्धा दिसत नाही, माझा जगण्याचा अर्थ नाही. मी तुम्हाला बदलू शकत नाही पण मी स्वतःला बदलते. म्हणून एक प्रिन्सिपल ठेवायचा लाईफमध्ये, आपण परिस्थितीला नाही बदलू शकत, व्यक्तीला नाही बदलू शकत, पण आपल्या मनस्थितीला बदलू शकतो. लक्षात आलं तुमच्या? हम न परिस्थिती बदल सकते ना हम व्यक्ति को बदल सकते, हमको खुद को मनस्थिति को बदलना पडेगा. म्हणजे तुम्ही व्यक्तीला नका बदलू, परिस्थितीला बदलू, स्वतःच्या मनस्थितीला बदला. आणि या जगामध्ये 80% लोक आहेत ना दुसऱ्याला बदलण्याचा प्रयत्न करतात. बायको बदलाव, नवरा बदलाव, सासू बदलाव, सासूरा बदलाव, शेजारी पाजारी बदलाव. अरे स्वतः कधी बदलशील भाऊ?
स्वतः बदललं पाहिजे. आणि मग अशा प्रकारे तिनं स्वतःला चेंज केलं आणि मग तिने योग्य शक्तीनं आत्मदहन केलं आणि त्या दहामध्ये तिनं देहत्याग केला. आणि ते कुठं केलं? कंकाळ, जे आज हरिद्वारच्या बाजूला. आणि त्याचे एकूण किती 49 तुकडे झाले. त्याचे 3.5 तुकडे महाराष्ट्रामध्ये पडले आणि 12 ठिकाणी त्याचे पडलेले आहेत. आणि जेव्हा ती शरीर घेऊन जात होते शिवजी, त्याची पण खूप मोठी स्टोरी, त्याच्या मला जास्तीत जास्त डिटेल. आणि त्यावेळेस जेव्हा ही बातमी कळते, नारद मुनी जाऊन सांगतात शिवजींना का रे असं असं झालंय. त्यावेळेस शिवजी काय करतात, वीरभद्राला प्रगट करतात आणि आताच्या आता जाऊन नाही का दक्ष प्रजापती यज्ञाचा तू काय कर, उद्ध्वंस कर. आणि तिथं आल्यानंतर तो उद्ध्वंस एवढा करतात आणि केल्यानंतर जेव्हा दक्ष प्रजापतीला नाही का वध करायचा तर ते होत नव्हता. म्हणून ज्या पशुला वध करण्याचं अस्त्र होतं लाकडाचं, त्याने नाही का दक्ष प्रजापतीचं मस्तक छाटलं आणि छाटल्यानंतर सगळं विध्वंस झाला. त्याच्यामध्ये कुस, भृगुमुनीचे मिशा उपटल्या, कुसाचे दात तोडले, हा शिवजी आणि याच्या एकूण एकाला शापरोपण झालं. आणि हे झाल्यानंतर सगळेजण ते वातावरण झाल्यानंतर शेवटी ब्रह्माजी जातात शिवजींकडे. याचा डिटेल्स आणखीन भरपूर आहे. आणि गेल्यानंतर तिथे शिवजींची प्रार्थना करतात. ती काय प्रार्थना, सगळ्या देवीदेवतांना घेऊन जातात आणि म्हणतात तुम्ही सर्वगुण संपन्न आहे, तुम्ही तीन काळ त्याचं वय कैलास लोकाचं वर्णन आहे श्रीमद भागवताच्या 4 अध्यायामध्ये, ते घेत नाही मी. आणि ते म्हणतात की तुम्ही परब्रह्म आहात, ईश्वराचे नियंत्रक आहात, ईश्वराचे पिता माता आहात आणि यज्ञ सगळं तुमच्याकडून परिपूर्ण होत आहेत आणि तुम्ही आशुतोष आहात. आशुतोष म्हणजे काय, तुम्हाला थोडंसं जरी कोणी अर्पण केलं तर तुम्ही प्रसन्न होतात आणि तुम्हाला प्रसन्न करण्यासाठी काही लागत नाही. तुम्ही थोडंसं पाणी जरी अर्पण केलं, एक बेलफुल अर्पण केलं तरी म्हणून त्यांचं नाव आशुतोष आहे. तर असं प्रार्थना केल्यानंतर सगळे काही जीवात्मा आहे ना, त्यांची गती तुम्ही निश्चित करतायत. म्हणून दक्ष प्रजापतींनी ज्या चुका केल्या त्याला माफ करून तुम्ही काय करा, तो यज्ञ परिपूर्ण करा. आचार्य इथं सांगतात जेव्हा महादेवाची पूजा करायची असेल तर त्यांना सगळ्यात जास्त प्रसन्न काय होतं माहिती आहे? श्रीमद भागवतामध्ये रुद्रगीत आहे. रुद्रगीताचं पाठांतर केलं, उच्चारण केलं तर महादेव जास्त प्रसन्न होतात. एक जल पाणी ते आजकाल सगळ्याला कर्मकांड सांगितलेलं आहे. सकाळी मी पाहतो जपाला, मारुतीच्या अंगावर थोडं पाणी टाकतात, मारुती राय दिवसभर थंडी कुडकुड मरतो, थोडं येतो एक भक्त थोडं पाणी ओततो, दुसरा भक्त येतो थोडं पाणी ओततो. तुम्ही कधी कल्पना केली तुम्ही एखादे देव आहात आणि तुमच्या अंगावर थोडं थोडं पाणी ओतलं, तुम्हाला कसं वाटेल? थोडं सेन्सिटिव्ह व्हा ना, थोडं संवेदनशील व्हायचं. त्या मूर्ती आहेत का, त्या मूर्त्याच राहणार आहे. तुमची जर चेतना मूर्तीमध्ये असेल तर तुम्ही मूर्ती, पण तुमची चेतना ही व्यक्ती आहे.
जसं मी माझ्याशी ट्रीट करतोय तसंच मी ह्या देवतांची ट्रीट केलं तर ते आदम. म्हणून शास्त्र सांगतं दोन लोकांना नेहमी खुश ठेवायचं. आमच्या इस्कॉन मंदिरामध्ये तुम्ही कुठे जा आणि राधाकृष्णाचं दर्शन घ्या, तुम्हाला दर्शन अप्रतिमच असेल, कारण त्या विग्रहांना व्यक्ती म्हणून सेवा केली जाते, मूर्ती म्हणून नाही केल्या जात. आणि तेव्हा तुम्हाला ते आदान प्रदान करतात. ते दगडाच्या मूर्ती नाहीये. आपली चेतना एवढी मलिन आहे की आपल्याला ते दगडाच्या मूर्त्या वाटतात. कोणी इस्कॉन मंदिरामध्ये जा किंवा पंढरपूरच्या पांडुरंगाकडे जा, द्वारकाधीशला जा, तिरुपती बालाजी जा, हे विग्रह आदान प्रदान का? एवढे लोक वेडे आहेत का? नाही. कारण का जशी सेवा होती तसे आदान प्रदान होते. सेवा नसेल तिथं आदान प्रदान होऊ शकत नाही. म्हणून आपण नाही का त्यांना काय आवडतं, मारुतीच्या रायाच्या समोर जाऊन ते तिथं जाऊन जेव्हा तुम्ही रामनामाचा जप करता, राम रक्षा स्तोत्र म्हणतात, तेव्हा त्यांना जास्त प्रसन्न होते. पण आपण शॉर्टकट थोडं पाणी वाटायचं, एक अगरबत्ती वावळायचं, नीट पळून यायचं. अरे एवढ्या स्वस्तात देव नाही भेटत बाबा. ते बी लोक 80-90% लोक दूध कोणी घेऊन जात नाही, तिथं नळे बाजूला पाणी भरतात. चांगली गोष्ट तुम्ही करा, त्याच्यात नाही, पण क्वालिटी वाढवा. मला काय वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय अजिबात महत्वाचं नाही. त्यांना काय वाटतंय तिथे कधी विचार करा. शास्त्राला काय वाटतंय या शास्त्राच्या दृष्टिकोनातून करता तेव्हा तुम्हाला ते फळ भेटेल हो. हे सांगण्याचा मागचा उद्देश आहे. मला तुमच्या फेथ किंवा विश्वास तोडायचा नाही, मला त्याच्यामध्ये तुमची क्वालिटी वाढली पाहिजे, ना की क्वांटिटी. आणि मग अशा प्रकारे जेव्हा तिथं गुणगान केल्यानंतर ते म्हणतात की तुम्ही हे करा, त्यावेळेस शिवजी अतिशय प्रसन्न होतात, म्हणतात हरकत नाही, मी नाही का दक्ष प्रजापतीला जे बकऱ्याचं तोंड लावतो आणि कुशाला नाही का सत्तू खायला नाही का भेटल, त्याचे दात पडले होते. भृगुमुनींचे मूळ जे मिश्या गेलेल्या होत्या त्या बकऱ्याच्या मिश्या त्या लावल्या जातील. हे वरदान दिल्यानंतर तिथे पुन्हा दक्ष प्रजापती नाही का ते यज्ञ करतात आणि त्या यज्ञामध्ये पहिले बकऱ्याचं तोंड लावलं आणि त्या बकऱ्याचं तोंड लावल्यानंतर शिवजींच्या प्रती अतिशय सुंदर प्रार्थना करतात आणि ते केल्यानंतर तो यज्ञ कंप्लीट होता. यज्ञ कंप्लीट झाल्यानंतर ब्रह्माजी येतात, शिवजी येतात आणि भगवान विष्णू पण येतात. आणि आल्यानंतर तिथे भगवान विष्णू म्हणतात की तुमचे जे भांडणं शांत झाल्यानंतर आता मी आलो का, तर तुमच्यामध्ये भले वैचारिक मत भिन्नता होती पण तुम्ही एकत्र येऊन ही यज्ञ कंप्लीट केला, आता त्यामुळे मी प्रसन्न होतोय. आणि दुसरी, हे दक्ष प्रजापती आणि हे देवतांनो, शिवजी ब्रह्माजी आणि माझ्यामध्ये कोणताही फरक नाही, आम्ही एकत्रच आहोत. आम्ही तीन गुणाद्वारे ह्या प्रकृतीचं कार्य करतो आणि ह्या प्रकृतीच्या कार्यामध्ये आम्ही तिघं संलग्न आहे. आमच्यामध्ये कोणी भेदभाव करीत असेल त्याला नारकीय बुद्धी म्हटल्या जाते. कधी कधी लोक डिबेट करताना शिवजी मोठे का ब्रह्माजी मोठे का विष्णू मोठे, अरे याच्यात पडूच नका, त्यांची लेवल खूप मोठी, आपण कुठे आहेत हा विचार करून नाही का आपण डिस्कशन केलं पाहिजे. आणि मग हे झाल्यानंतर पुढे दक्ष प्रजापती मोठा तो यज्ञ करतात आणि झाल्यानंतर तिथे शिवजी पुन्हा आपल्या हिमालयात जातात आणि जी सती होती ती पुन्हा हिमालयाची पुत्री म्हणून मेनकाच्या पोटी जन्म घेते आणि मग शिवाजीशी पुन्हा विवाह करते. आता सतीने देहत्याग का केला याचं आचार्य खूप चांगलं उदाहरण देतात. शिवजीला माहीत नव्हतं की सतीचं पुढे काय होणार आहे, पण याचा एक इतिहास आहे शास्त्रामध्ये. तुम्ही रामचरित्र मानस वाचला असेल तर रामचरित्र मानसमध्ये भगवान रामचंद्र जेव्हा सीतेला शोधत होते आणि जेव्हा शिवजी आणि पार्वती सती ही लीला पाहत होते, पाहत असताना महादेव विचार करत होते की माझे भगवंत किती परमपुरुष, किती सुंदर एक लीला करतायत आणि आपल्या सीतेच्या शोधासाठी एक लीलेला मला आनंद देतो. तर त्यावेळेस सतीला वाटलं की भगवंत कसं काय असतो, एका बायकोसाठी एका स्त्रीसाठी एवढे वेळ. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. काय झालं?
हरी गोपाल बोलो,
गोविंद बोलो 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 हरी
गोविंद बोलो.
राधा रमण हरी गोविंद बोलो,
राधा रमण हरी गोविंद बोलो,
राधा रमण हरी गोविंद बोलो.
गोपाल कृष्ण भगवान की जय. भगवान रामचंद्र ही लीला करीत असताना सतीला वाटलं हे देव असू शकत नाही, भगवंत असू शकत नाही, मी परीक्षा करेल. आणि परीक्षा करण्यासाठी सतीने का सीतेचं रूप घेतात आणि ज्या ठिकाणी भगवंत सीतेला शोधत जात असतात त्यावेळेस बऱ्याच वेळा भगवंत पाहून न पाहिल्यासारखं करतात. बऱ्याच वेळानंतर सती विचार करते आता मी डायरेक्ट उभा राहते. जेव्हा सीतेच्या रूपामध्ये गेल्यानंतर त्यावेळेस भगवान रामचंद्र म्हणतात, माते भवानी, भवान कुठे, भगवंत शिवजी कुठे, भोलेनाथ कुठे, तुम्ही एकटे कुठे फिरता तिकडे? आणि तेव्हा सतीला चूक कळते की मी अग्नीशी खेळलेली. आणि त्यावेळेस विचारपूस करतात आणि सती येते आणि मग भोलेनाथ विचारतात काय झालं, म्हणजे काय नाही झालं, मी जाऊन आले, दर्शन घेऊन आले. पण शिवजींना सगळं त्रिकालदर्शी असल्यामुळं कळालं. त्या दिवसापासून शिवजीने सतीला दुर्लक्ष करायचं ठरवलं. त्या दिवशी मग हळूहळू दुर्लक्ष करीत गेले आणि सतीला जाणवलं, ज्या दिवशी मी भगवंताची परीक्षा घेतली त्या दिवसापासून महादेवाचं जे प्रेम आहे माझ्या प्रती ते आपोआप कमी झालेले. त्यामुळं तिनं एक विचार केला की असं माझं शिवजी महादेवांचं माझ्या पतीचं माझ्यावर प्रेम नाही, आणि दुसरं दक्ष प्रजापती नेहमी माझ्या पतीचा अपमान करतायत, आणि मग त्या ह्याच्यासाठी तिने ते त्याग केला. आचार्य त्याला ती लिंक कनेक्ट करतायत. असं एकच गोष्टीमुळे एकच घटना पाहून लगेच निष्कर्ष यायचा नाही, याच्या मागं काहीतरी पार्श्वभूमी असते. आणि रामचरित्र मानसमध्ये आणि विशेष करून जे नॉर्थ इंडियन कथाकार आहेत, आचार्य टीकेमध्ये वर्णन करतात की ह्या कथेला तिथं कनेक्ट करतात. आणि मग हे कथा झाल्यानंतर वंशावळीमध्ये पुन्हा अधर्माच्या स्वयंभू आणि शत्रुपाच्या वंशामुळे अधर्माची पत्नी असते तृष्या, हिच्यापासून वंशावळ होती. नैष्टिक ब्रह्मचारी झाले, त्याच्यातले काही 8-10 नैष्टिक ब्रह्मचारी नारदमुनी झाले, चतुर्कुमार झाले, काही नास्तिक ब्रह्मचारी झाले. आणि त्या नास्तिक ब्रह्मचार्यामध्ये झाल्यानंतर पुढे ब्रह्माजीने अधर्माची वंशावळ केली. अधर्माची पत्नी असते, ती त्यांची बहीण असते तृषा, तिच्या पोटी अधर्म आणि असत्य जन्माला येतो. आणि त्यांच्या पुढे धोका आणि फसविणे हे दोघं जन्माला येतात. आणि पुढे त्यांचे दोन पुत्र जन्माला, लोभ आणि चतुरता. त्यांचे दोन पुत्र जन्माला येतात, क्रोध आणि मात्सर्य. यांचे दोन पुत्र येतात, कली म्हणजे भांडण आणि त्याच्यामध्ये कठोर, ज्याचे कठोर वाक्य असतात त्याचे तर कल निर्माण होतो. हे त्याचे दोन पुत्र आहेत. आणि ह्या कली आणि कठोरच्या शब्दामुळं त्याच्या जीवनामध्ये दोन गोष्टी, ती भय आणि मृत्यू येतो. जे जास्त अति कठोर शब्दाचे असतात त्यांना मृत्यू लवकर येतो असं इथं सांगितलेलं आहे. आणि मृत्यू, भय आणि यांचे दोन पुत्र येतात, दुर्धर यातना आणि नरक. आणि ही वंशावळ नाही का ब्रह्माजीच येते. आणि मग तिथं सुखदेव गोस्वामी राजा परीक्षितला म्हणतात, हे फल हे कोणी 3 दिवसातून 3 वेळा श्रवण करतो तर त्याला करुणा प्राप्त होते आणि त्याचे पाप नष्ट होतो आणि तो त्याच्या जीवनात ह्या चुका करत नाही. अधर्माची वंशावळ असल्यानंतर शेवटी नरकाला जातो. त्यासाठी ह्या वंशावळीचं श्रवण केलं पाहिजे. माणसाने आपल्या जीवनामध्ये सकारात्मक जीवन जगलं पाहिजे. इथे मैत्रेय मुनी विदुरजीला वर्णन करतात. आणि गेल्यानंतर पुढे मैत्रेय मुनी विदुरजीला प्रश्न विचारतात की आता तुम्ही आकोती, देवती आणि प्रसूतीचं केलं, पण त्यांचे दोन जे पुत्र होते प्रियव्रत आणि उत्तमपाद यांचं काय झालं? मग त्यावेळेस मैत्रेय मुनी विदुरजी सांगतात की स्वयंभू मनुचे अतिशय प्रिय असलेले उत्तमपाद होते, त्यांना राज्यकारभार दिला. तर स्वयंभू मनु स्वतः आपल्या पत्नी शत्रुपासोबत नाही का ते वानप्रस्थ घेतला आणि तिथे त्यांनी सरस्वती नदीच्या काठी तपस्या करून.